आता मला जे काही सांगायचं होतं ते त्या ठिकाणी मी सांगितलेलं आहे. खर तर आत्ताच्या विधानसभेचा निकाल एवढा एवढा विरोधकांच्या जिवारी लागलेला आहे, त्याच्यामुळे ते तो निकाल सहनच करू शकत नाही आणि त्याच्यामुळं हे वेगवेगळ्या गोष्टी आता काढायला लागलेल्या आहेत की ईव्हीएम मध्ये दोष आहे किंवा आणखी काही आहे. वास्तविक ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दोष नाहीये. मी आता पण आदरणीय बाबा आढावांना तेच सांगत होतो की बाबा, हा जर निकाल वेगळा लागला असता तर कुणी त्याच्याबद्दल आम्ही पण बोललो नसतो आणि यांनी तर एकदम मोठ्या मोठ्या मिरवणुका काढून आनंदोत्सव साजरा केला असता. परंतु त्यांनी जे काही त्यांची एकी दाखवायचा प्रयत्न केला त्याबद्दल शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांच्यावर विश्वास ठेवला नाही, आमच्यावर जास्त विश्वास ठेवला आणि म्हणून अशा प्रकारचा निकाल लागलाय. आता ते म्हणतात की सुप्रीम कोर्टाने पण सांगितलंय की ईव्हीएम च्या बद्दल तुम्ही तक्रारी करणं योग्य नाही आणि त्यांनी केस पण दाखल करून घेतली नाही, तरी पण हे म्हणजे सुप्रीम कोर्टाचं ऐकायला तयार नाही. ईव्हीएम मध्ये घोटाळा आहे तर तो घोटाळा सिद्ध करून दाखवला पाहिजे की ईव्हीएम समोर ठेवून की कसं ते चुकीचं आहे, तेही ते दाखवत नाहीत. नुसता त्यांचा रडीचा डाव चाललेला आहे आणि अनेकांचा दारुण पराभव झालेला असल्यामुळं त्या पराभवाचं खापर हे ईव्हीएम वर फोडलं जात आहे आणि इतर आम्ही आणलेल्या योजनांवर फोडलं जातं. तर योजना आम्ही आणणारच ना. आम्ही सरकार चालवायला घेतल्यानंतर आम्ही त्याच्यामध्ये आमच्या परीनं लोकाभिमुख कारभार करण्याचा प्रयत्न आणि चांगल्या चांगल्या लाभ देणाऱ्या योजना आणण्याचा प्रयत्न आम्ही करणार, तो आम्ही केला.
जरा सगळ्यांनी ऐका थोडस, गर्दी नका करू. बाबांना थोडस सगळ्यांना विनंती आहे की थोडस स्टेज पासून थोडस लांब व्हा थोडस.
5 तारखेला, अंदाजे 5 तारखेला, अंदाजे 5 तारखेला
सगळ्यांनी गर्दी एकसाथ गर्दी करू नका, थोडस अंतर ठेवा. सगळ्यांना विनंती आहे.
आणि खाते वाटप काही ठरलंय मंत्रालय कुठली कोणाच्या वाट्याला जातील काय?
त्यामध्ये आम्ही एकत्रपणे तुम्हाला स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर तो संपूर्ण अधिकार खाते वाटपाचा त्यांचा असतो.
हवा येत नाहीये, थोडस अंतर ठेवा सगळ्यांनी.
ते खाते वाटपाच्या बद्दल जाहीर करतील आणि त्याचं खाते वाटप सगळ्यांना दिलं जाईल.
बरीच रस्सीखेच दिसते या खाते वाटपाच्या दरम्यान.
काही नाही रस्सीखेच, काही रस्सीखेच नाही.
मुख्यमंत्री थोडेसे नाराज आहेत.
सगळ्यांनी
नाही रे बाबा, <laughs>
मुख्यमंत्री
अरे बाबा, त्याच्यामध्ये आपल्या एकनाथराव शिंदे साहेबांनी काय सांगितलं की जो निर्णय मोदी साहेब आणि अमित शहा साहेब घेतील तो मान्य. आम्ही तर सुरुवातीलाच त्या बाबतीमध्ये सांगितलं. आता नवीनच काय काढलं मुख्यमंत्री, आता 132 जागा त्यांच्या आहेत तर साहजिकच मुख्यमंत्री त्यांचाच होणार ना.
शिंदे साहेब जरा नाराज आहेत, गावी जाऊन राहत आहेत दऱ्याला.
नाही नाही, गावी अरे नाही रे बाबा, हीच काय त्याच्यामध्ये बरेच दिवस प्रचारामध्ये सगळेजण त्या अडकलेले होते आणि म्हणून 2 दिवसाच्या करता शनिवार रविवार थोडीशी सुट्टी आहे.
तुमची महायुतीची बैठक पोस्टपोन झाली.
सध्या काळजीवाहू सरकारला इतकं काही काम नसतं, त्याच्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत.
बोला बोला. दादा, फडणवीसांचं नाव फायनल झालं का? फडणवीसांचं नाव फायनल झालंय का?
काय आम्ही त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. ज्यावेळेस फायनल ठरेल ना त्याचं सगळं सांगितलं जाईल. कोणाचे कोण मुख्यमंत्री, कोण 2 उपमुख्यमंत्री, कोण कॅबिनेट मंत्री, कोण राज्यमंत्री, असं सगळे राज्यमंत्री पण आम्ही यामध्ये घ्यायची चर्चेमध्ये आमचं आहे.
तुम्ही फडणवीसांच्या बसमध्ये पहिल्यांदाच बसल्यामुळं तुम्हाला झुकतं
तुम्ही ठाम आहात का?
कुठे आहे
माप मिळतंय असं म्हणतायत. सुरुवातीलाच तुम्ही म्हणजे त्यांना मुख्यमंत्री करावं अशी तुम्ही
कुठली बस? अरे तू कसा रे विसरतोस? मी 48 का 72 तास आम्ही दोघांनी सरकार चालवलं. पहिल्यांदाच कुठं बसलो तेव्हा दोघंच गाडी घेऊन फिरत होतो आम्ही.
आता एकनाथ शिंदेच्या ऐवजी त्यांना करावं असं म्हटल्यामुळे तुम्हाला फार सॉफ्ट कॉर्नर मिळालाय त्याचा.
अरे नाही रे बाबा, मी त्यांना म्हणालो की बाबा सरकार 132 जागा आणि 4 का 5 अपक्ष, 137 जागा. 137 आकडा काही एका पक्षाचा लहान आकडा नाहीये. तर लोकशाही आपण मान्य केली पाहिजे.
दादा, तुम्ही ठाम आहात का? ईव्हीएम वर तुम्ही ठाम आहात का? हॅक होत नाही म्हणून जे आरोप केले जात आहेत विरोधी पक्षाकडून, त्यावर तुम्ही ठाम आहात का?
नाही नाही नाही, उद्याच्याला सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला तो आपल्याला सगळ्यांना मान्यच करावा लागेल, तुमच्या माझ्या सहित सगळ्यांना. परंतु सुप्रीम कोर्टाने परवा सांगितलेलं आहे की ईव्हीएमच्या बद्दल काही तक्रार करण्याचं कारण नाही, असं काहीतरी त्यांचं स्टेटमेंट आलंय असं मला ऐकण्यात आहे.
अनेक ठिकाणच्या आकडेवारी ज्या आहेत, त्या मिळत्या जुळत्या नाहीत.
अरे बाबा, हे साफ दादांचं खोटं आहे.
साताऱ्याच्या आहेत, त्याचबरोबर
हे असंच प्रत्येक निवडणुकीमध्ये काहीतरी काहीतरी क्लुप्त्या काढतात. अजून 2-4 15 एक दिवसात सगळे लोक ते विसरून जातील.
अरे आधी इथे कशाला येतो रे, ढकललं तिथं.
एक वर्ष तुम्हाला मुख्यमंत्री पद वगैरे असं काही, एक वर्ष 5 वर्षातले एक वर्ष तुमच्याही वाटेला येईल असं नाही.
तुला आता दुसरे कुठले प्रश्न राहिले नाहीत का?
तसं दादा, दादा आम्ही आम्हाला दिल्लीला येता येत नाही म्हणून.
का मी तुम्हाला सांगतो, आता सध्या अतिशय प्रचंड बहुमताचं महायुतीचं सरकार स्थापन करून ज्या ज्या काही आम्ही व्हिजन 5 वर्षाचं डोळ्यासमोर ठेवलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं याला आम्ही अग्रक्रम देणार. शपथविधी झाल्यावर 2-3 दिवस सगळ्या आमदारांच्या शपथविधी 2 दिवसात कदाचित उरकेल.
त्यांचे ठाम आहेत.
मला त्याच्यामध्ये माहिती नाही. तो अधिकार राज्याच्या प्रमुखाचा असतो. राज्याचे प्रमुख त्याबद्दलचा निर्णय घेतील.
फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद फायनल आहे?
हा,
फडणवीसांचं मुख्यमंत्रीपद फायनल आहे का, ठरलंय का? तुमची माहिती काय?
नाही नाही नाही, आम्ही त्यांना सांगितलं की भारतीय जनता पक्षाने मुख्यमंत्री कोण असावा ते ठरवावं. आता भाजप त्याबद्दलचा निर्णय घेईल.
दादा, लाडकी बहिणीचे काही निकष बदललेत का? का त्याच निकषांवर?
अरे अजून काळजी वाहू सरकारमध्ये कुठले निकष बदलायला निघाला बाळा?
वक्फ बोर्डाचे पैसे दादा.
त्याच्यामध्ये ते आता ती एवढी मोठी बातमी झाली ना की आचारसंहितेच्या काळामध्ये ऑर्डर कशी काढली गेली, काय काढली गेली. मी पण ती पेपरमध्ये वाचली. मी सोमवारी गेल्यावर बघेन, कारण आज शनिवार आहे ना, शनिवार रविवार सुट्टी आहे, सोमवारी मी विचारेन.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.